सांगेल, आज कोठे खुर्द असेल, बोरबन असेल, तिकडे वरती गेल्यावर आपली भोजदरी असेल, वनकुटे असेल, पिंपळदरी असेल, ही सगळी गावं आपल्या या ठिकाणी आपल्या गावामध्ये या ठिकाणी जी दारू विक्री होते ह्या दारू विक्रीचा लाभ घेण्यासाठी येत आहेत. ही बाब आपल्यासाठी अभिमानाची नाहीये मित्रांनो. आपल्या गावामध्ये जी दारू विक्री होते ही खरंच एक निंदनीय बाब आहे, ही अभिमानाची बाब नाहीये. आणि एक ही छोटीशी त्रुटी आपल्या सगळ्यांना जी आहे ती दूर करायची आहे. त्यासाठी मला आपल्या सगळ्यांची मदत लागणार आहे. छत्रपती शिवाजी राजे जन्माला यावे हे मात्र दुसऱ्यांच्या घरात, त्याच्यामुळे आता हे नक्की बोलायचं कोणी हा सगळ्यांपुढे प्रश्न निर्माण झाला होता. मात्र लोकशाही जे आहे ते लोकशाहीचे जे चार स्तंभ आहे त्यापैकी एक पत्रकारिता हा एक स्तंभ आहे. त्याच्यामुळे हे आव्हान आता मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने घेणार आहे. आपली यात्रा जी आहे ती काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. आज तारीख आहे सव्वीस जानेवारी. मी संबंधित जे कोणी दारू विक्रेते आहे त्यांची नावं माझ्याकडे आलेली आहे, मी रोज ते बघतोय. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात ते धाडस कधी केलं नाही. मात्र सव्वीस जानेवारी, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या ठिकाणी एक तारखेपासून एक फेब्रुवारी पासून गावात कोणीही दारू विक्री करणार नाही. जे दारू विक्री करतील त्यांच्यावरती रितसर जे आहे ते गुन्हे दाखल करण्यात येतील. तुम्ही म्हणशाल आम्ही हप्ते देतो, ठीक आहे, आम्ही नगरचे पोलीस बोलवतो, तुम्ही नगरला हप्ते देत असेल आम्ही शिर्डीचे बोलवतो, तुम्ही शिर्डीला हप्ते देत असेल तर आम्ही दुसरीकडून पोलीस बोलून मात्र त्यांच्यावरती आम्ही आता गुन्हे दाखल करणार आहोत. त्यासाठी सगळे ग्रामस्थ जे आहेत ते कटिबद्ध राहतील. आणि एकूणच आपण बोलाल की असं अनेकदा झालेलं आहे, अनेक गावामध्ये आंदोलन झालेले आहे. मात्र हा निर्णय घेण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल. ही जी लेकरं आपल्या पुढे बसलेत ह्या लेकरांच्या भविष्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. त्यामुळं एक तारखेपासून तुमचा काही स्टॉक असेल तो संपून टाका. मात्र एक तारखेपासून मला गावात कुठेही दारू विकताना कोणी दिसलं तर रितसर गुन्हे दाखल करण्यात येतील. आपण आपण म्हणाल की चार दिवसाची मुदत कशासाठी, तर आपण म्हणाल की अचानक हे सगळं केलं, आम्हाला सांगितलं नाही. पण माझी एक कोठे बुद्रुक गावामध्ये माझी एक पद्धत आहे, ज्यावेळेस मी पत्रकारिता करतो त्यावेळेस मी सांगून करतो की बाबा मी हे तुझं चुकतंय, तू लवकर त्याच्यामध्ये सुधारणा कर, ही माझी सांगण्याची एक पद्धत आहे. मी कधीही माझ्या पत्रकारितेचा गैरवापर ह्या कोठे बुद्रुक गावात मी कधीही केला नाही. मात्र एक तारखेपासून जर कोठे बुद्रुक गावामध्ये जर कोणी दारू विकत असेल तर त्याचे रिसर्च आहे ते कायदेशीर कारवाई त्याच्यावरती करण्यात येईल. त्यामध्ये अनेक दुकानं आहे. अहो परिस्थिती अशी झाली आहे की किराणा मालाच्या दुकानात या ठिकाणी दारू विकली जाते. त्यामुळे शेठ आपल्याला हे थोडस आता ही सूत्र हातात घ्यावी लागतील.
कोठे बुद्रुक गावामध्ये जर किराणा मालाच्या दुकानात जर दारू विकली जात असेल तर याच्यासारखी लाजीरवाणी बाब ही दुसरी कोणतीही नाहीये. अनेक तरुण जे आहेत ते व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत. अनेक तरुणांची लग्न जे आहे ते रखडलेले आहे. अनेक तरुणांचं जे आहे ते माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, चार ते पाच जी दुकानं आहेत आणि त्या ठिकाणी दररोज पंचवीस ते तीस हजार रुपयाची रोजगार निर्मिती ह्या दारूच्या माध्यमातून होते. आपण जर चांगलं काम केलं तर आपल्याला कुठेही रोजगाराच्या दुसऱ्या संधी आहेत. त्यामुळे एक तारखेपासून मी अल्टिमेटम या ठिकाणी दारू विक्रेत्यांना देतोय की आपण एक तारखेपासून कोणतीही दारू विकू नका. आपला जर स्टॉक असेल तर तो आपण संपून टाका. मात्र एक तारखेपासून हे खपवून घेतलं जाणार नाही, याची नोंद सर्व दारू विक्रेत्यांनी घ्यावी. चुकून माझ्याकडून एखादा शब्द आपल्याला जास्तीचा गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. माझं आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याच्यासाठी मी आपले आभार मानतो व आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन भारताची जनता सव्वीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ला प्रजासत्ताक झाली होती आणि आता पुन्हा एकदा आपल्याला कोठे बुद्रुक गावाला प्रजासत्ताक बनवायचं आहे. एक फेब्रुवारी पासून आपल्या गावात दारू विक्री ही नसेल हा संकल्प आपण या ठिकाणी करूया. ह्या मी जे सांगितलं, मी माझं जे मत मांडलं त्याला आपल्या सगळ्यांचं समर्थन असेल तर आपण हात वर करावा ही मी विनंती करतो. कोणाकोणाचं समर्थन आहे मला सांगा. पठारे तुझं आहे का? नक्की का? आजी दारू बंद करायची का माझी? ठीक आहे, एक तारखेपासून आपण सगळेजण त्या ठिकाणी अलर्ट होऊया. मात्र आपण सांगाल की आदेश वाकळे जो आहे तो पत्रकार त्यांनी स्टंटबाजी केली. खरं म्हणजे मी माझी ताकद माझ्या गावात कधी दाखवत नाही. मात्र एक तारखेपासून आपल्याला हे नक्कीच दिसेल. आपल्यावरती छापे पडले, आपल्यावरती गुन्हे दाखल झाले, माध्यमांच्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपली बदनामी झाली, त्याला सर्वस्वी जबाबदार आपण असाल ही ग्वाही, हा शब्द या ठिकाणी मी देतो व सर्व ग्रामस्थांनी या दारूबंदीच्या मोहिमेमध्ये सर्वांनी साथ द्यावी ही आपण अपेक्षा व्यक्त करतो व या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो व धन्यवाद देतो. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.